नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जी माहिती बघणार आहे ती म्हणजे कन्नड तालुक्यामधील, जी म्हणजे आपण मागं मी व्हिडिओ बनवला होता, त्र्यंबकेश्वरराव धोत्रे यांनी आपलं जीव गमावलेला आहे दिव्यांगांसाठी. दिव्यांगांच्या विविध मागण्या मान्य होत नसल्यामुळे त्यांनी कंटाळून जीव दिलेला आहे. त्याचबद्दल कन्नड तालुक्यामध्ये दिव्यांगांचा हा मोर्चा होता तहसीलमध्ये. तर 3 तारखेला हा मोर्चा होता. त्यामध्ये दिव्यांगांनी तहसीलमध्ये कोणकोणचे निवेदन तिथे देण्यात आले, कोणकोणचे काय झाले तहसीलमध्ये, ही बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलवर बघा पूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर त्यामध्ये आपण तहसीलदार यांना सांगितलं होतं की महोदय, वरील विषय निवेदन देण्यात येते की त्र्यंबक धोत्रे, नेवापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या दिव्यांग व्यक्तींनी योजनेची अंमलबजावणी होत नाही, दिव्यांगांना घरकुल मिळत नाही, दिव्यांगांची कर्जमाफी होत नाही, अंत्योदय योजनेमध्ये दिव्यांगांना लाभ मिळत नाही, संजय गांधी योजनेमध्ये दिव्यांगांना लाभ मिळत नाही, या कारणाने सुसाईड नोट लिहून तसंच व्हॉइस मेसेज देऊन रेकॉर्डिंग करून पैठणच्या जायकवाडी धरणात सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी आत्महत्या केली आहे. अशा प्रकारे कन्नड तालुक्यातील एखाद्या दिव्यांगांची आत्महत्या होऊ नये याकरिता आपण तालुक्यातील दिव्यांगांचा विविध योजनेची अंमलबजावणी करावी. म्हणजे आता जर त्यांनी आता सांगितलं आहे तहसीलदार साहेबांना, आपण प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं आपण त्यांना एक पत्र लिहिलं आहे, त्यांना पूर्ण माहिती आपण सांगितलेली आहे की बा या पुढे अशी दिव्यांगांनी आत्महत्या करावं नये. त्यासाठीच त्यांनी आपल्यासाठी एक त्यांच्या अटी आपण अटी म्हणजे ज्या त्र्यंबकेश्वरराव धोत्रे यांच्या अटी होत्या किंवा ज्या पण दिव्यांगांच्या योजना होत्या त्या पाच सहा योजना आहे, मी तुम्हाला सांगतो. ती सगळ्यात पहिले योजना म्हणजे दिव्यांगांना सरसकट संजय गांधी योजनेमध्ये लाभ देण्यात यावा. दुसरी योजना होती दिव्यांग कुटुंब असन, दिव्यांग असन एका कुटुंबामध्ये त्याला अंत्योदयमध्ये लाभ देण्यात यावा. तिसरं होतं सर्व प्रकारच्या दिव्यांगांना घरकुल योजनेमध्ये लाभ देण्यात यावा. त्यानंतर होतं चौथं, नगर परिषद पण महानगरपालिका ग्रामपंचायतमध्ये दिव्यांगांना 5% निधी हा देण्यात यावा. त्यानंतर आहे शासकीय, निमशासकीय, राष्ट्रीय बँका, पतसंस्था कार्यालयामध्ये रॅम्प बसवण्यात यावा. ही पण खूप मस्त आणि असं झालंच पाहिजे. प्रत्येक शासकीय, निमशासकीय पतसंस्थामध्ये दिव्यांगांसाठी रॅम्प असणं ही खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे सर्व शासकीय कार्यालयात दिव्यांग व्यक्तींना प्राधान्य देण्यात यावं.
कारण की आपण कुठं पण जातो सरकारी कामात किंवा बिगर सरकारी कामात, एखाद्या बँकेत किंवा कुठं पण जातो तरी दिव्यांगांना जागा मिळत नाही. तर त्यासाठी त्यांनी जागा द्यावी. कृषी विभागाच्या सर्व योजनामध्ये दिव्यांगांना प्राधान्य देण्यात यावं, असं या पूर्ण अटी होत्या. ह्या अटी जर आपण तहसीलदार साहेब यांच्यासमोर मांडलेल्या आहे, तर तिथले तहसीलदार होते,
आपल्या सर्वांचं या मीटिंगमध्ये मी स्वागत करतो. आपण या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत, हे मुद्दे मी काही आपल्या प्रातिनिधिक लोकांसोबत बसून काही मुद्दे लिहून घेतलेले आहेत, समजून पण घेतलेले आहेत, माझ्या विषय पण लक्षात आलेले आहेत. आपण जर समजा आता आपण अशी पद्धत ठेवू मीटिंगची की एक एक विभाग मी घेतो, एक एक विभाग घेतल्यानंतर त्या योजनेमध्ये.
नायब तहसीलदार हे साहेब होते तिथं. आपण त्यांच्यासमोर पूर्ण हे अटी सांगितल्या आहे त्यांना. तर त्यामध्ये प्रहार दिव्यांग संघटनेचे आजी माजी पदाधिकारी तालुकाध्यक्ष श्री गणेश नलवाडे, उपाध्यक्ष श्री रमेश काचोळे, जिल्हा सरचिटणीस श्री मिसाळ, तालुका कार्याध्यक्ष श्री कल्याण शिंदे, संघटक श्री केरेमामा, सल्लागार श्री रामकन काका, संपर्क प्रमुख अंताराम नलवाडे, शहराध्यक्ष श्री बाळासाहेब दळवी, महासचिव कैलास पाचाळ व तालुकाध्यक्ष, अध्यक्ष, सचिव बांधवांना उपस्थित होते. एवढे हे बांधव त्या कन्नड तालुक्यामध्ये तहसीलमध्ये उपस्थित होते. यांनी सर्वांनी मिळून एक 3 तारखेला तिथे मोर्चा ठेवला होता. तर त्या मोर्चामध्ये सर्व दिव्यांग बांधवांनी उपस्थित होते. तुम्ही समोर बघू पण शकता, फोटो पण बघू शकता, व्हिडिओ पण त्यांचे आहे आपल्याकडे अवेलेबल. तर असे सर्व दिव्यांगांची मागण्या, योजना सर्व मान्य झाल्या पाहिजे, यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ कन्नड तालुक्यातील दिव्यांगांना सर्वात जास्त दिव्यांगांपर्यंत पोहोचला पाहिजे याच भावनेने बनवलेला आहे. आणि त्र्यंबकेश्वरराव धोत्रे यांनी चुकीचं पाऊल उचलला दिव्यांगांच्या क्षेत्रासाठी. त्यांनी कोणाचं मागचं पुढचा विचार केला नाही, तर त्यांनी जे केलं ते चुकीचं केलं. असं डबल होऊ नये, असा कोणत्या दिव्यांग बांधवासोबत अशी घटना डबल होऊ नये म्हणूनच कन्नड तालुक्यामध्ये आपण प्रहार दिव्यांग संघटना या वतीने आंदोलन करण्यात आलं तहसीलमध्ये. तर हे आंदोलन चांगले आणि पारंपरिक तऱ्हेनं पार पडलं. तर सर्व दिव्यांगांच्या मागण्या तिथं मान्य झाल्या. दिव्यांगासाठी बसमध्ये राखीव सीट ही पण त्यांना एक मान्य झाली. तर एवढंच बोलतो आणि व्हिडिओ खतम करतो. धन्यवाद मित्रांनो.